नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत दिगंबर कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीचे कामकाज निपाणी तहसीलदार सुरेश मुंजी यांनी निवडणूक अधिकारी म्हणून पाहिले. बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक आयोगाकडून एस सी आरक्षण जाहीर करण्यात आले होते. सुकाणू समितीच्या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांनी आपला पंधरा महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर उर्वरित कालावधीसाठी ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली. नगरपंचायतीच्या एकूण सतरापैकी सोळा जागांवर उत्तम पाटील गटाचे वर्चस्व असल्याने नगराध्यक्ष पदासाठी दिगंबर कांबळे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. त्यामुळे सदर निवडणूक बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी सुरेश मुंची यांनी केली. यावेळी बोलताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले की, स्वर्गीय रावसाहेब पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली नगरविकास पॅनलमधून सतरापैकी सोळा नगरसेवक निवडून आले आहेत. या विश्वासाबद्दल सर्व शहरवासियांचे मनापासून आभार व्यक्त करून बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास करून ते आदर्श शहर बनवण्याचा आमचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. मागील पाच वर्षात बेळगाव जिल्ह्यात सर्वाधिक विकास कामे बोरगाव येथे राबवण्यात आली असून पुढील काळातही सर्वांच्या सहकार्याने विकास कामांना गती देण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले. नूतन नगराध्यक्ष दिगंबर कांबळे यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. निवडीनंतर फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, नगरसेवक अभय मगदूम, प्रदीप माळी, पिंटू कांबळे, जावेद मकानदार, रोहित माने, तुळशीदास वसवाडे, माणिक कुंभार, शोभा हावले, सौ अश्विनी पवार, सुवर्णा सोबाने, वर्षा मणगुते, संगीता शिंगे, रुक्साना अफराज, गिरिजा वठारे, मनोज पाटील, रमेश कुरळे, राजू गजरे, मुख्याधिकारी एस बी तोडकर यांच्यासह नगरपंचायतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ನಿಪ್ಪಾಣಿಯವ ನಿಪ್ಪಾಣಿಯವರನ್ನ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಚುನಾವಣಾ ಚುನಾವಣೆಗಳನ್ನು ಜರುಗಿಸಲಿಕ್ಕೆ ಆ, ಗೊತ್ತುಪಡಿಸಿದ ಅಧಿಕಾರಿಯಾಗಿ ನೇಮಕ ಮಾಡಿದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಆ, ನಾನು ಏಳು ದಿನ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ ನೋಟಿಸನ್ನು ಜಾರಿ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ದಿನಾಂಕವನ್ನು ಗೊತ್ತುಪಡಿಸಿ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತರಂದು ಚುನಾವಣೆ ಚುನಾವಣೆ ಜರುಗಿಸಲಿಕ್ಕೆ ದಿನಾಂಕವನ್ನು ಗೊತ್ತುಪಡಿಸಿ ಚುನಾವಣೆ ಜರುಗಿ ಜರುಗಿಸಿದ್ದೇವೆ. ಸದರಿ ಚುನಾವಣಾ ಜರುಗಿದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬೆಳಗಿನ ಹತ್ತು ಗಂಟೆಯಿಂದ ಹನ್ನೆರಡು ಗಂಟೆಯವರೆಗೆ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಮಯ ಇತ್ತು. ಸದರಿ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದಿಗಂಬರ್ ದಿಲೀಪ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಏಕೈಕ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿದ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಆ ನಾಮಪತ್ರ ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿರತಕ್ಕಂಥದ್ದು, ಅದು ಈ ಸದರಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನ ಎಸ್ ಸಿ ಮೀಸಲು ಕ್ಷೇತ್ರವಾಗಿದ್ದು ಎಸ್ ಸಿ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರದೊಂದಿಗೆ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಅನುಮೋದಕರು ಸೂಚಕರು ಕೂಡ ಸದಸ್ಯರಾಗಿರುವುದರಿಂದ ನಾಮಪತ್ರ ಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಹಾಗೂ ನಾಮಪತ್ರ ವಾಪಸ್ ಪಡಲಿಕ್ಕೆ ಇರತಕ್ಕಂಥ ಸಮಯ ಮುಗಿದ ಮೇಲೆ ಇವತ್ತು ಅವರು ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಸಿದ ಕಾರಣ ದಿಗಂ ದಿಗಂಬರ್ ದಿಲೀಪ್ ಕಾಂಬಳೆ ಅವರನ್ನ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮುಂದಿನ ಅವಧಿಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿದ್ದಾರೆಂದು ಈ ಮೂಲಕ ಘೋಷಿಸಲಾಗಿದೆ.
आज बोरगाव पट्टण पंचायतीच्या नूतन अध्यक्ष निवडीच्या संदर्भामध्ये मला वाटते आज ती किती प एकोणीस रोजी नाही नाही पिंटू कांबळे पंधरा महिने आणि दिगंबरचे पंधरा महिने असं सुरुवातीला ठरलं होतं. त्या माध्यमातून आज दुसऱ्या याच्यासाठी पंधरा महिन्यासाठी आपले पट्टण पंचायतीचे सदस्य दिगंबर कांबळे यांची आज अध्यक्षपदी निवड झाली. मी सर्वप्रथम आमच्या सर्व सुकाणू समिती असेल, त्याच पद्धतीनं सर्व पट्टण पंचायतीच्या वतीने असेल आणि विविध संस्थेच्या आणि सर्व अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून मी दिगंबर कांबळे यांना या ठिकाणी शुभेच्छा, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं माजी अध्यक्ष पिंटू कांबळे यांनी कार्य केलं, सगळ्यांना विश्वासात घेऊन दिगंबर सुद्धा ते कार्य करेल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि दिगंबरला भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन आणि बोरगावच्या विकासासाठी सदैव ते प्रयत्न राहतील अशी अपेक्षा आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करून आता फार मोठी जबाबदारी दिगंबर कांबळे यांच्यावर या ठिकाणी पडलेली आहे. ती जबाबदारी त्यांनी यशस्वीपणाने पार पाडू दे असं त्या बावाडांगाच्या चरणी आणि ग्रामदैवत सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. त्याच पद्धतीने त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की राजकारण विरहित आजपर्यंत बोरगाव पट्टणच्या पट्टण पंचायतीच्या आणि पट्टण बोरगावसाठी जे काही आम्ही आजपर्यंत योगदान दिलेलं आहे ते सर्वांना विश्वासात घेऊन सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आम्ही हे सगळं कार्य या ठिकाणी आदरणीय सहकाररत्न स्वर्गीय दादांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आशीर्वादानं आजपर्यंत करत आलेलो आहोत. यापुढील काळामध्ये सुद्धा त्यांच्या आशीर्वादानं आणि सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादानं सर्व समाजातले सर्वच कुठल्याही समाज बाजूला न करता सगळ्या समाजाला विश्वासात घेऊन यापुढील काळामध्ये सुद्धा बोरगावचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न दिगंबरच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्या ठिकाणी करू असं ठाम ग्वाही आपल्या आमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं आमचे सगळे पक्ष इथं प्रमुख आहेत त्यांचं सुद्धा सगळ्यांचा आभार मानतो. त्याच पद्धतीनं आपल्या पत्रकार बंधूंचं सुद्धा फार फार आभार एवढ्यासाठी मानतो की सदैव आपलं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून आपण केलेला आहात. आम्हाला आपलंही सहकार्य फार या ठिकाणी लाभल्यामुळं आपलंसुद्धा अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं अभिनंदन करून पुन्हा एकदा दिगंबरला भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी वंदन करून व छत्रपती शिवाजी महाराज व बसवेश्वर महाराज व सगळीच महापुरुष यांना वंदन करून सुरुवात स्वर्गीय रावसाहेबदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे पट्टण पंचायतीचे आज नगराध्यक्षपद जी निवड होती त्या नगराध्यक्षपदाची निवड जे उत्तमांना शब्द दिले त्या पद्ध त्या पद्धतीने शब्द आता पाळलेला आहे. आज पण कुठल्याही समाजाला त्यांनी कुठलाही असलं तर त्यांनी जातीभेद निवड कुठल्याही समाजाबद्दल काय न करता नो दोन भावना करता सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणारा ह्या बेळगाव जिल्ह्यात नेतृत्व जे भागले निपाणी तालुक्याचं ते उत्तमांना पाटील हे असं मी म्हणतोय. कारण ज्या ज्या गोष्टी कुठल्याही बाँड्रीवरती गाव असल्यामुळं कुठल्याही जाती दंगल असू दे, कुठल्याही समाजाचं कुठलंही नेतृत्व काम असू दे, त्यांच्या हातून जर गेलं तर ते शंभर टक्के यशस्वीपणाने त्यांनी पार पडलेले. आत्तापर्यंत सोळा नगरसेवक आमची आज देखील घरच्यासारखं सांभाळले त्यांनी. एवढ्या दुःखात आज दिगंबर कांबळ्याला डोळस कारण मला एवढा विश्वास
सदैव आहे का बस. हा, झालं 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 झालं.
कारण मला घरच्यासारखं मला हे करून मला दादांचं आठवण आली की जर दादा असते तर मला हे झालं असतं, अभिमान झाला असता की आम्हाला कुठंतरी हिने चुकलं तर पण सांभाळून घेतले, तेच मला अभिमान वाटतोय. मी डोकं मला
दादांचा आशीर्वाद आहे दिगू का बस.
कसं झालंय, दादा असते तर वेगळा झाला असता विषय. आज आम्हाला वाटतंय का एवढ्या संकटकाळी आज मला वाटतंय या समाजाला एकच बोलले काय पण असू दे दिगंबरला मी देणार, हा शब्द त्याने पार पडला. काही लोक विषय वेगळा म्हणत होते तर पण मी माझा विश्वास दादांच्यावरती होता. मला काय पण म्हणतात असू दे दादा आमचं शंभर टक्के मला करतात हे विश्वास होता. परंतु एवढंच काय आम्हाला अभिमान काय वाटतोय, सगळे नगरसेवक कुठल्याही जाती धर्माला आज देखील बाउंड्रीवरती गाव असू दे, कुठल्याही जातीचं राज राजकारण न करता सगळ्या गोष्टीला मिळून मिसळून जाणार हे उत्तमांना पाटील आमचे. आणि ह्या निपाणी भागात विशेष करून म्हणजे दलित समाजावरती एवढं भयंकर प्रेम आहे की आज कुठल्या जर कानाकोपऱ्यात जर मानकापूर धरून पाक शेंडरू बेंडरू तिकडं निपाणी तालुक्यात ह्या भागात जर बघितलं तर उत्तमानाचं दलित समाजाचं नेतृत्व लई मोठं आहे ह्या भागात.
आज निस्ता नावाला बुद्ध बसव आंबेडकर नावा सोडून ज्या घरातनी उत्तमांचा फोटो आहे त्याचं योगदान बुद्ध बसव आंबेडकर, की उगाच नावाला बुद्ध बसव आंबेडकर म्हणायचं आणि अधिकारात अधिकारात घेणं गरजेचं आहे. त्या त्या ज्या कार्यकर्त्याला आज सामान्य दिगंबर कांबळे सामान्य घरातला कार्यकर्ता आहे, आज दिगंबर कांबळेला कुठल्याही परिस्थितीत त्याला आज मोठं करायचं, त्याला म्हणायचं बुद्ध बसव आंबेडकरांचा विचारधारी माणूस, असं आम्ही निपाणी तालुक्याचं म्हणून मी काय म्हणतोय आज बच्चांना उत्तमांना ह्या निपाणी तालुक्याचं विशेष करून बेळगाव जिल्ह्यात एवढं मोठं काय जर घडलं तर दलित समाजाचा पहिला नेता पोहोचणार की उत्तमांना पाटील. कारण आज आम्ही बऱ्याच ठिकाणी मी पण फिरलोय, कारण उगाच नावाला ह्या सगळ्या गोष्टी नाही झाल्यात, कारण अधिकारात आणणं गरजेचं आहे. कारण आज मला वाटतंय सातव्यांदा का आठव्यांदा आज मला माझ्या घराण्याला दुसऱ्यांदा पद, आमचं मायापन्ना मायापाचा कांबळे माझ्या घराण्याचंच आज मला दुसऱ्यांदा चान्स द्यायचं म्हणजे माझ्या समाजाचं भाग्यवानच आहे होते. कुठं तर आम्ही मांडलं पाहिजे आमच्या समाजात. आज मला वाटतंय बरेच आमचा रमेश ते कुर्ले असतील इथं आहेत, परंतु मा पिंटू कांबळे आमचं, रमेश अण्णा, पिंटू आमच्या अजित हिरेमणे, काही काळी मायप्पा कांबळे, बीके महाजन सुद्धा बीके महाजन सुद्धा त्यांनी पण दादाने त्याला कुठल्याही परिस्थितीत त्यावेळी त्याला पण केलंय, त्यांनी पण त्या गोष्टी विसरू नयेत.
रमेश अण्णा, पिंटू कांबळे, अजित हिरेमनी, मायाप्पा कांबळे
बीके महाजनाने ह्या गोष्टी कुठं तर जाणवलं पाहिजेत ना आपण, की बाबा त्या काळी संकट असताना आपण त्यावर पद दिले, ह्या गोष्टी कुठं तर आपण त्या गोष्टीला मानून हे गोष्टी खरं म्हटलं तर आता दादांची मला आठवण येत्या, कारण त्या काळी मी जर दादा असते तर की नाही ते गोष्ट वेगळी असते. मी दोन गोष्ट मी माझ्यावरती जे जबाबदारी दिले उत्तमांना आणि बच्चांना, ती जबाबदारी शंभर टक्के ह्या सोळा नगरसेवकांनी घेऊन व सुकान कमिटी आमची व आमचे सगळेच सदस्य, त्या सगळी सुकान कमिटी असू दे, आमचे स्टॉप लेवल असू दे, सगळ्यांनी उत्तमांना म्हटले सगळ्यांनी घेऊन जायची जबाबदारी माझ्यावरती दिले. हे शंभर टक्के बावाडांच्या चरणी वंदन करून व सिद्धेश्वरच्या चरणी वंदन करून मी एवढं शे काय जे मला आता प्रामाणिकपणाने एवढं जे पद दिले यशस्वीपणाने शंभर टक्के आम्ही स्वीकारून आमचं जे पद आहे ते आम्ही आमच्या जबाबदारी दिले ते पार पडतो.
पार पाडतो.
एवढं बोलून दोन वर्ष संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.